मंडळी, मजेत आहात ना? मी Namrata Jadhav तुम्हा सर्वांचं मनापासून आपल्या या चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. या चॅनलवरती मी अतिशय साध्या सोप्या घरगुती अतिशय चमचमीत अशा रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करत असते. तर असे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला पटकन लाईक, शेअर, सबस्क्राईब, फॉलो करून घ्या. रेसिपीमध्ये अख्खी मसूर आहे दोनशे ग्रॅम. नंतर या ठिकाणी मीडियम साईजचे दोन कांदे मोठे कापून घेतलेले आहेत. लसूण पाकळ्या सहा ते सात ठेचून घेतलेल्या आहेत. दोन हिरव्या मिरच्या आहेत. मीडियम साईजचा एक टोमॅटो बारीक चिरलेला आहे. सात ते आठ कढीपत्त्याची पानं आणि आल्या ठेचून घेतलेलं आहे दोन इंच एवढं. या ठिकाणी कुकरमध्ये दोन पळी मी तेल टाकून घेत आहे. मस्तपैकी तेल आपलं या ठिकाणी गरम झाल्याच्या नंतरनं आपल्याला याच्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं टाकायचं आहे. जिरं छान तडतडलं की या ठिकाणी आपल्याला लसूणच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत. लसूण पाकळ्या आपण याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतरनं त्यालाही मस्तपैकी परतवून घ्यायचं आहे. मस्त याचा कलर ब्राऊन असा होईपर्यंत मस्त आपण ह्याला परतवून घेणार आहोत. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता आपल्या लसणाचा कलर ब्राऊन झालेला आहे आणि कढीपत्त्याची पानं आपण मस्त धुवून ह्याच्यामध्ये टाकलेली आहेत. छान तीही तडतडली की आपण ह्याच्यामध्ये उभा कापलेला कांदा मिक्स करून घेणार आहोत. छानपैकी तो गुलाबी रंगावरती येईपर्यंत त्याला आपण परतवणार आहोत. त्यापूर्वी आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत चवीनुसार. छानपैकी आपला कांदा त्यामुळे परतून घेतला जाणार आहे. फटाफट आपण याला परतवून घेणार आहोत. छानपैकी या ठिकाणी परतवत आहे तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि इतर चॅनलवरच्या रेसिपीज पाहायच्या असतील तर तुम्ही डायरेक्टली चॅनलवरती जाऊन बाकीचे व्हिडिओज पाहू शकता. रेसिपीमध्ये आत्ताच्या आपण दोन मिरची टाकून घेतलेल्या आहेत, त्याही परतवून घेणार आहोत. छान अशी परतून झाली आपली मिरची की आपण त्याच्यामध्ये टोमॅटोचे केलेले काप याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. छानपैकी त्याला पण परतून घेतलेलं आहे. नंतर ना आल्याचं जे दोन दोन इंच आलं आपण टेचलेलं आहे ते पण आपण या ठिकाणी टाकून घेतलेलं आहे. मस्त मिक्स करून घेतल्यानंतर ना सांगितल्याप्रमाणे सगळे मसाले या ठिकाणी मी ॲड करून घेतलेले आहेत. छानपैकी ह्या मसाल्याला सुद्धा भाजून घ्यायचं आहे, करपून द्यायचं नाही आहे. आणि ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून आपल्याला मस्तपैकी ह्याला उकळी आणायची आहे, म्हणजे आपल्या रेसिपीला मस्त तर्री येते. तर अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता तेल थोडं वेगळं झालेलं आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला हवं तितकं पाणी या ठिकाणी टाकायचं आहे. जितकं तुम्हाला पातळ रस्सा भाजी पाहिजे आहे त्याप्रमाणे टाकायचं आहे आणि कोथिंबीर भरपूर सारी टाकायची आहे. आणि या ठिकाणी मटण मसाला टाकलेला आहे मी अर्धा चमचा आणि कुकरला मस्त पाच शिट्ट्या घेतलेल्या आहे. आणि अशा प्रकारे छानपैकी सर्व करून खायला घेऊ शकता तुम्ही. अतिशय उत्तम पद्धतीने आणि साधी सोपी रेसिपी आहे, नक्की करून पहा. आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब.